अवघे मुंबईकर मेस्सीमय झाले आणि वानखेडे स्टेडियम मेस्सीच्या नावाने दुमदुमले. जागतिक फुटबॉल किंग लिओनेल मेस्सी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांच्या हस्ते प्रोजेक्ट महादेवाचा धमाकेदार शुभारंभ झाला. 2034 विश्वचषकासाठी महाराष्ट्रातून 60 बालतारे घडवणारी ही क्रांती आहे. नेमका प्रोजेक्ट महादेवा काय आहे आणि त्यामागचा उद्देश काय आहे, पाहूयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी भक्ती, प्रहार न्यूज लाईनमध्ये आपलं स्वागत करते. लिओनेल मेस्सी नावच सर्व काही सांगून जातं. मुंबईच्या वानखेडेवर त्याने पाय ठेवले आणि तमाम चाहते जल्लोषात बुडाले. याच जल्लोषामागे आहे तो जल्लोष 2034चा प्रोजेक्ट महादेवाचा. मिशन ऑलिम्पिक 2026 आणि 34 फिफा विश्वचषकासाठी महाराष्ट्र शासनाचा प्रोजेक्ट महादेवा हा गेम चेंजर उपक्रम. Maharashtra Institution for Transformation, Village Social Transformation Foundation, Western India Football Association, CIDCO आणि क्रीडा विभागाच्या एकजुटीने राज्यभर 13 वर्षाखालील प्रतिभावंत खेळाडूंचा शोध घेतला जाणार आहे. निवडलेल्या 30 मुलं आणि 30 मुलींना 5 वर्षाची निवासी शिष्यवृत्ती, परदेशी कोचेसकडून जागतिक ट्रेनिंग आणि सर्वांगीण विकासाची संधी मिळणार आहे. फुटबॉल कौशल्यापासून मानसिक तयारीपर्यंत सगळं काही यात असणार आहे. यासाठीच मेस्सी भारतात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रोजेक्टमधून गुणवान खेळाडू घडतील, जे विश्वचषकात भारताचं प्रतिनिधित्व करतील, असा विश्वास व्यक्त केला. तर सचिन तेंडुलकर यांनी मेस्सीला भारतीय जर्सी भेट दिली. प्रेक्षकांचा पाठिंबा मिळाल्याशिवाय मोठेपणा येत नाही. 2011च्या विश्वचषकाची आठवणी ताज्या केल्या. ही तरुण पिढी चिकाटीने इतिहास घडवेल, असं मास्टर ब्लास्टरने म्हटलंय. MCAचे अध्यक्ष अजिंक्य नाईक यांनी राज्यातील स्पोर्ट्सचं नवं युग सुरू झालंय, आता खेळाडूंच्या मेहनतीवर सगळं अवलंबून आहे, असं म्हटलंय. तर मेस्सीने बाल खेळाडूंशी संवाद साधत फुटबॉलबाबत प्रेरणा दिली. तर सुनील छेत्री आणि राहुल भेके यांनी फुटबॉलची ज्योत पेटवली. जिंदल ग्रुपने 75 लाख, महिंद्रा अँड महिंद्राने 99.99 लाखांचा चेक दिलाय. हे सर्व मिशन प्रोजेक्ट महादेवाला बळकटी देणारं आहे. प्रोजेक्ट महादेवा महाराष्ट्राच्या ग्रासरूट स्पोर्ट्ससाठी क्रांतिकारी आहे, जिथे क्रिकेटप्रमाणे फुटबॉलला उभारी मिळेल. मात्र यशासाठी सातत्य, पायाभूत सुविधा आणि सरकारचा पुढाकार हवा. महाराष्ट्राच्या या फुटबॉल स्वप्नाला मेस्सीची साथ लाभली. आता 2034 पर्यंतची वाटचाल सुरू झाली आहे. नवे तारे चमकण्याची वेळ आली आहे. मुंबईकरांनो, प्रेक्षक म्हणून तुमची साथ महत्वाची आहे आणि मोलाची ठरणार आहे. तेव्हा प्रोजेक्ट महादेवामधून फुटबॉलचा महाराजा घडवला जाणार एवढं नक्की. माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.